बघा, नंतर आपल्याकडे आहे हा एक Six Seater Dining Table. बघायला तर आपल्याला बघा एकदम छोटा स्लिम ट्रिम वाटतो, एक आपला टीव्हीचा कॅबिनेटच्या खालचा टेबल असा वाटतो, पण बघा हा डायनिंग टेबल आहे. बघा, या साईडला जर बघितलं तर हा तुम्हाला शेल्फ येणार. शेल्फ मधलं जे काय असतं, ह्या फळ्या तुम्ही काढू शकता. फळ्या काढला की तुम्हाला हा कंपार्टमेंट वाढला, म्हणजे तुम्ही यामध्ये फाईल ठेवा, लॅपटॉप ठेवा, कसं तुम्ही वापरता. मटेरियल जे बघितलेलं आहे, मटेरियल हे तर मरीन प्लाय येतं, जे की हीट प्रूफ, फायर प्रूफ आणि वॉटर प्रूफ येतं. डस्ट रेजिस्टंट असतं. डस्ट जे असं याला चिटकून बसत नाही, ते लगेच हे निघून जातं. हे असं तुम्ही याच्यामध्ये ह्या फळ्या टाकायच्या. आता बघा, एक साईडला मी तुम्हाला ओपन करून दाखवतो. एक साईडला ओपन झाला तर आपला हा फोर सीटर डायनिंग टेबल बनला, किंवा तुम्हाला अभ्यासाला, लॅपटॉपला वापरा किंवा ड्रॉइंग वगैरे करायला वापरा. दोन्ही साईडला ओपन केला तर बघा कसा होणार. हा असा फिरवायचा चाका असल्यामुळे. हा असा ओपन केला तर हा असा तीन फूट, तीन फूट बाय पाच फूट असं Six Seater Dining Table होतो. सहा जणांसाठी एकदम कम्फर्टेबल आहे वापरायला एकदम. याचा आणखीन उपयोग असा होतो की तुम्हाला घरामध्ये गौरी गणपती उत्सव तुम्ही करत असाल तर गौरी गणपती ठेवायला वगैरे तुम्हाला हा कामात पडतो आपल्याला. आणि मटेरियल हेवी ड्युटी आहे. हे सुद्धा तुम्हाला कमीत कमी चाळीस ते पंचेचाळीस वर्ष तुम्हाला हे वापरता येतं. आणि वापरायला हे वन टाइम इन्व्हेस्टमेंट प्रोडक्ट आहे. आपल्याकडे सगळे जे प्रोडक्ट हे वन टाइम इन्व्हेस्टमेंट प्रोडक्ट आहे. एक वेळा घेतल्यानंतर वारंवार तुम्हाला बघायची, मेंटेनन्सची गरज सुद्धा लागणार नाही. आता बघा, याच्यामध्ये कलर सांगतो तुम्हाला. हा व्हाईट कलर आहे आणि हा वॉलनट कलर आहे. असा दोन कलर आहेत वॉलनट कलर आणि दोन्ही कलर हे सर्वात जास्त ट्रेंडिंगमध्ये आहे. याच्या व्यतिरिक्त तुम्हाला जर दुसरा कुठला कलर पाहिजे असेल तर त्याला वेळ लागतो, एक दीड महिन्याचा वेळ लागतो बनवायला. हे जर तुम्हाला पाहिजे असेल तर वीस ते पंचवीस दिवसात तुम्हाला घरपोच डिलिव्हरी मिळतं. आता किंवा मला तुम्ही व्हॉट्सअप करा. माझा नंबर आहे seven zero two double zero eight six two one two. Thank you.